कर्जतकरांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सुधाकर घारेंना राज्य पातळीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून काम करण्याची संधी देणं. परंतु दुर्दैवाने मधल्या कालावधीमध्ये या संदर्भातला निर्णय झाला नाही. ती निर्णयाची प्रक्रिया झाली असती तर आपल्याला ते पाहायला मिळालं.
सर, महामंडळाच्या नियुक्ती संदर्भामध्ये भाजपामध्ये इतर पक्षामध्ये जरा मतभिन्न दिसते. महापालिकेनंतर आधी याच्यावर बैठक पण झाली नाही.
हा निर्णय महायुतीची समन्वय समिती आणि राज्याचे नेते म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी, राष्ट्रवादीचे नेते म्हणून अजितदादा, शिवसेनेचे नेते म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे एकत्रितपणाने बसून घेतले.
सर,
मी कोणाला इशारा आयुष्यात देत नाही. मी एक शांतपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे आणि शांतपणाने काम केलं, संयमाने काम केलं, संयम नीट ठेवला, श्रद्धा ठेवली का जनता पाठबळ देते. साईंच्या चरणी जाताना आपण श्रद्धा आणि सबुरी हे जे काही ब्रीदवाक्य आहे ते माझ्या आयुष्यात मी मनपटलावर कोरलेलं असल्यामुळे कोण काय बोलतं आहे, कोण काय बोलतं आहे याच्यापेक्षा आपलं काम करत राहावं आणि लोकांचं पाठबळ मिळत राहावं. त्या पाठबळामुळेच गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक मोठ्या महत्त्वाच्या जिल्ह्यांतील नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आहे. अशा वेळेला पक्षाचं नेतृत्व सुधाकर घारे करतायत, ही पक्षाची जमेची बाजू.
साहेब, सुधाकर घारेंनी या ठिकाणी खंत व्यक्त केली की या मतदारसंघामध्ये पुन्हा नको आणि या पक्षासोबत आम्ही राहणार नाही. प्रफुल्ल पटेल साहेबांनी त्यांना मुभा दिली, म्हणजे केंद्रीय नेतृत्वाने. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून कर्जत विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीला काय आदेश असतील?
एक असं आहे की ज्यावेळेला केंद्रीय नेतृत्व बोलतं माझ्या साक्षीने, तर ते केंद्रीय नेतृत्व केंद्रीय नेतृत्व आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतील ते आलंच.
Okay, thank you.
Thank you. म्हटलं की मला काम द्या, त्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय, कारण त्यांनी राजीनामा दिला, काही कारणाच्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया चौकशीची सुरू आहे, त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी आणि युतीचे नेते मुख्यमंत्री अजितदादा एकत्रितपणाने बसून घेतील.
सर, उद्यापासून GST उत्सव सुरू होतोय. लघु आणि मध्यम प्रकल्पांना याचा फायदा होईल, तुम्ही कसं बघता याच्याकडे?
100% फायदा लघु उद्योजकांना होईलच, मोठ्या उद्योगांना होईल, पण या देशातल्या सर्वसामान्य जनतेला सुद्धा होणार आहे. पण मी उद्याच या महोत्सवाची सुरुवात माणगावला व्यापारी मित्रांच्याकडे जाणार आहे, रोहे शहरामध्ये सुद्धा व्यापारी मित्रांच्याकडे जाणार आहे आणि त्यांचं अभिनंदन करत असताना GSTचा लाभ त्यांच्यामार्फत जो जनतेला मिळेल, ते ग्राहक ज्या वेळेला त्या दुकानामध्ये जातील त्या ग्राहकांनी सुद्धा हे आवर्जून सांगावं की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो क्रांतिकारी ऐतिहासिक निर्णय GSTचे दर कमी करण्यासाठी घेतला तो अभूतपूर्व असा निर्णय, याच्याबद्दल रायगडचा खासदार म्हणून मोदी साहेबांचे, केंद्रीय मंत्रिमंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
साहेब, सुधाकर घारे
ज्या रायगडच्या भूमीमध्ये मी जन्माला आलो, छत्रपती शिवरायांच्या त्या भूमीमध्ये आज सुधाकर घारे, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माझे या जिल्ह्यातील असंख्य सहकारी यांनी माझा एक हृदय सोहळा देशाचे नेते प्रफुल्लभाई, धनंजय मुंडे, रुपालीताई चाकणकर, सुनील शेळके, आनंद परांजपे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केला. आणि गेले काही दिवस प्रचंड प्रमाणावरती पर्जन्यवृष्टी होत असताना ज्या पद्धतीने हा सोहळा सुद्धा कर्जत खालापूरच्या सर्व सहकाऱ्यांनी मेहनत घेऊन जो केला ते अवर्णनीय आहे. शाब्दिक अर्थाने मी त्यांचे आभार मानणार नाही, पण त्यांच्या ऋणामध्येच राहण्याचा मी आयुष्यभरामध्ये प्रयत्न करेन. गेल्या 41 वर्षामध्ये अनेक वेळेला वेगवेगळ्या कारणांनी सन्मानित होण्याची संधी मिळाली, पण आजचा हा सोहळा तमाम रायगडकरांच्या वतीने, कर्जत खालापूरकरांच्या पुढाकाराने, सुधाकर घारांच्या पुढाकाराने जो या ठिकाणी झाला हा खचितच अभूतपूर्व माझ्या जीवनामधला नक्कीच त्या ठिकाणी आहे. खरं आहे, आघाडीचा धर्म पालन करण्यासाठी मी जे प्रामाणिकपणाने प्रयत्न केले त्याचा सर्वाधिक फटका कोणाला बसला तर तो सुधाकर घारेंना बसला निश्चितपणाने.
महामंडळाच्या
हे असं असताना सुद्धा पुन्हा एकदा त्याच जोमाने, त्याच ताकदीने त्यांनी प्रवाहामध्ये काम करण्याची जी राजकीय इच्छाशक्ती दाखवली आणि कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्याने आणि जनतेने जे त्यांच्या पाठीमागे शक्ती उभी केली ती निश्चितच महत्त्वाची आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, विशेष करून राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष, आम्ही त्यांच्या कार्याची योग्य ते नोंद घेतलेली आहे आणि भवितव्याच्या कालावधीमध्ये ज्यावेळेला पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून चांगल्या पदावरती काम करण्याची संधी देण्याचा योग येईल तो लवकरात लवकर यावा, त्यांना ती संधी दिली जाईल.
सर, काल चिपळूणमध्ये भरत गोगावले मंत्री बोलत होते की नवरात्रानंतर माझी इच्छाशक्ती प्रबळ आहे, मी पालकमंत्री होईल असं त्यांनी दावा.
कोणाची इच्छाशक्ती किती प्रबळ असावी हा प्रत्येकाचा व्यक्तिगत भाग आहे. मी या विषयावरती सतत बोलत आलो की हा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथराव, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी रायगडच्या हिताच्या दृष्टीकोनातून लवकरात लवकर घ्यावा.
रायगडमध्ये महायुतीतला वाद कायम आहे. परवा विकास गोगावले यांनी सुद्धा एक वेळ भाजपसोबत जाऊ, मात्र राष्ट्रवादीसोबत कदापि जाणार नाही आणि तुमचा सुरुवातीपासून
मी कोणाच्या किरकोळ वक्तव्याची दखल घेत नाही. मी राज्य पातळीवरती, देश पातळीवरती काम करतो.
सर, बुलढाणामध्ये
त्याला उत्तर द्यायला बाकीची माणसं सज्ज आहे.
सर, बुलढाणामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी भाजपसोबत जाणार पण राष्ट्रवादीसोबत जाणार नाही असं.
ठीक आहे ना, प्रत्येकाची मतं असतील, त्याच्याबद्दल काय आज काय घाई नाही. बघू आता पुढे काय काय होते ते.
राष्ट्रवादीतलं इन्कमिंग आहे.
पण वयाची 70 गाठल्याच्या नंतरसुद्धा देशात, राज्यात, जिल्ह्यात समाजोपयोगी मी कामं करावी, माझ्या हातून लोकांची सेवा याच पद्धतीने प्रखरतेने व्हावी, याच अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा या सत्काराच्या पाठीमागे हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून जनतेने या ठिकाणी दिल्या. मायमाऊलींची उपस्थितीसुद्धा प्रचंड प्रमाणावरती होती आणि माझी पत्नीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. यापेक्षा अजून काय?
धनंजय मुंडे.